Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
महाराष्ट्राचे रणझुंजार नेते तसेच दिलखुलास आणि दिलदार व्यक्तिमत्व, घोटी खुर्द गावात विकासाचा डोंगर उभा करणारे आमचे नेते, जत विधानसभा मतदारसंघाचे धडाकेबाज आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया कदम, ग्रामपंचायत घोटी खुर्द, तसेच सर्व सेवा सहकारी सोसायटी आणि समस्त ग्रामस्थ घोटी खुर्द.
त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यात पालखी शर्यतीनिमित्त पोलीस प्रशासन हाय अलर्ट झालंय. पालखी शर्यतीनिमित्त विटा पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलाय. यंदाच्या पालखी शर्यतीवर ड्रोन कॅमेरासह अन्य माध्यमातून मोठी निगराणी करण्यात येणार आहे. पालखी शर्यतीदरम्यान अनुचित प्रकार करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. या पालखी शर्यतीनिमित्त DYSP Vipul Patil आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी टाईट फिल्डिंग लावली आहे.
नमस्कार, मी विपुल पाटील, DYSP विटा. आगामी दसऱ्याच्या अनुषंगानं होणाऱ्या पालखी सोहळ्याच्या निमित्त आज विटा शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये RCB platoon, home guard तसेच आमच्या विटा पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार सगळे सहभागी होते. रूट मार्चनंतर दंगा काबू योजनाही घेण्यात आली. आगामी पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं प्रशासनाकडून जी काही खबरदारी घेण्याची आवश्यकता होती, ज्या उपाययोजना करण्याची आवश्यकता होती, त्या सर्व उपाययोजना आम्ही करत आहोत. त्याचबरोबर गेल्या 2-3 वर्षाचा अनुभव आणि पाठीमागचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आम्ही पाहिलेले आहेत. त्यामध्ये काही तरुण युवक आहेत, त्यांनी त्यामध्ये ॲग्रेसिव्हपणे पालखी अडवणं असेल, एकमेकाला मारहाण करणं असेल किंवा पालखी खाली पाडणं असेल, असे अनुचित प्रकार केले होते. तर तसे काही प्रकार या आगामी पालखी अनुषंगामध्ये होणार नाहीत, त्यासाठी आम्ही खबरदारीच्या उपाययोजना घेत आहोत, त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई करत आहोत. त्याचबरोबर आम्ही सर्व पालखी सोहळ्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहोत आणि जे कोणी असे तरुण युवक असतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. त्यामुळे मी सर्व विटा शहरातील सर्व नागरिकांना, युवकांना आवाहन करतो, येणारे पालखी सोहळा हा शांततेत पार पाडावा. त्याला एक आपली संस्कृती आणि एक आपली परंपरा लागलेली आहे, त्याचं कुठेही विटंबना होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि कोणीही कोणताही अनुचित प्रकार करणार नाही, अन्यथा आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.
नमस्कार. दिनांक 2/10/2025 रोजी दसरा सणाच्या दिवशी विटा शहरामध्ये पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असते. त्या पालखी सोहळ्याला खानापूर तालुका व आसपासचे अत्यंत जास्त गर्दीनं भाविक लोक त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. सदर पालखी सोहळा हा विटा शहरामध्ये गेले 150 वर्षाहून अधिक काळ चालू आहे. त्याला खूप मोठी परंपरा आहे. त्या पालखी सोहळ्याचं आयोजन, बंदोबस्ताचं आयोजन पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं दिनांक 20/9/2025 रोजी तहसीलदार कार्यालयातील सभागृहात माननीय आमदार, माननीय पानसाहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय तहसीलदार साहेब व पालखी सोहळ्याचे आयोजन करणारे विटा व सुळेवाडीतील सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं सर्व गोष्टींचा उहापोह करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काही सदस्यांनी काही सूचना मांडल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगानं माननीय प्रांतसाहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय आमदारसाहेब यांनी त्याचं निरसन करून त्या त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. आपल्या मार्फतीनं मला सांगावंसं वाटतं आहे विटावासियांना की सदरचा पालखी सोहळा हा अत्यंत उत्साहात, चांगल्या वातावरणात आणि सर्व येणाऱ्या भाविकांना बघताना आनंद होईल अशा पद्धतीनं साजरा झाला पाहिजे. त्याकरिता विटा पोलिसांच्या वतीनं बंदोबस्ताचं योग्य ते नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही SRPF platoon, RCP platoon, 225 अंमलदार व 15 अधिकारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. 5 ड्रोन कॅमेऱ्याच्या मार्फतीनं आम्ही पूर्ण पालखी सोहळ्यावर निगराणी करणार आहे. सदर पालखी सोहळ्यामध्ये बैठकीमध्ये जी एक सूचना आली होती ड्रेस कोडच्या बाबतीत, त्या अनुषंगानं विटा शहरामध्ये भाविकांची संख्या किंवा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळे ड्रेस कोड त्यांनी मान्य केला नाही. परंतु त्यांना असं सूचित करण्यात आलेलं आहे की सदरचे पालखी सोहळा हा जी दोन सुळेवाडी आणि विटा पालखी फक्त पळवण्याचाच कार्यक्रम करायचा, पालखी दुसऱ्या पालखीला या पालखीच्या कार्यकर्त्यांनी जाऊन अडवणे, त्यांच्या पालखीमध्ये बसणे, मारामारी करणे, त्यांना पुढं न जाऊ देणे असा प्रकार करू नये. याबाबत दोन्ही सुळेवाडी आणि विटा पालखी सोहळ्याच्या कार्यकर्त्यांना आम्ही बोलावून त्या पद्धतीने त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्यांनीही तशा सूचना मान्य केलेल्या आहेत.
परंतु पालखी सोहळ्यामध्ये जे सहभागी होतात त्यांना ह्या सूचना माहीत नाही आहेत. आपल्या मार्फतीनं आम्हाला हे सूचित करायचे सगळ्यांना की यावर्षी हा पालखी सोहळा पार पडताना कुणीही पालखी सोहळा पालखीमध्ये कुणीही ह्या पालखी ती पालखी अडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नका, करू नये. आणि ते पालखीमध्ये बसणे, पालखी पाडणे आणि जुनी भांडणं उकरून काढून त्या पालखी सोहळ्याच्या मार्फत किंवा पालखी सोहळ्याचं कारण करून भांडण करणे असला प्रकार यावर्षी पोलीस अजिबात खपवून घेणार नाहीत. आम्ही जे CCTV आणि ड्रोनच्या मार्फतीनं जी निगराणी करणार आहे त्यातून आम्हाला जर असं काही कुठला प्रकार आढळून आल्यास आम्ही संबंधितावर गुन्हे दाखल करणार आहोत. त्यामुळे सदरचा पालखी सोहळा हा शांततेत उत्साहाच्या वातावरणात पार पडेल अशी सर्व विटावासियांच्याकडून मी अपेक्षा करतो. आणि या पालखी सोहळ्याच्या 150 वर्षाच्या परंपरेला साजेसा असा हा पालखी सोहळा पार पाडूया याकरता आणि ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांचीच आहे, सर्व विटेकरांची आहे, पोलीस प्रशासनाची आहे. त्यामुळे आपण त्याला प्रतिसाद द्याल आणि हा पालखी सोहळा शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पडेल, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची मला खात्री आहे आणि खात्री बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परवा झालेल्या बैठकीत तुम्ही कडक नियमांचे पालन केलेलं आहे, म्हणजे घालून दिलेले आहेत, परंतु या मार्गावर डिजिटल फलक दिसत आहेत, ते काढणार आहेत का?
डिजिटल फलक 2 तारखेला नगरपालिका कुठल्याही डिजिटल फलकाला परवानगी देणार नाही विटा पालखी सोहळा मार्गावर, त्यामुळे कुठलेही फलक तिथं नसणार आहेत.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.